तर हाय हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मी आता नाशिकला निघालेलो आहे आणि मी आता पिंपळगाव बसवंत टोल नाक्याच्या थोडंसं मागे आहेत आणि मी शोधत आहेत लाल पेरू. मला लाल पेरू घ्यायचे आहेत, तर मी बघत आहेत. तर थोडं पुढे जाऊयात, टोल नाक्यापाशी नक्कीच आपल्याला पेरू मिळतील अशी अपेक्षा आहेत. आणि फायनली मला एक पेरूवाला दिसला, ज्याच्याजवळ लाल पेरू, व्हाईट पेरू दोन्ही प्रकारचे पेरू होते. सो मी माझी कार घेऊन तिथे गेलो आणि पेरू आणायला तिथे पोहोचलो. तर बघा तुम्ही आता बघूया तो पेरू कसे आहेत, कशा प्रकारचे आहेत. थोडी टेस्ट वगैरे पण करून घेऊ आपण, जेणेकरून परत काही प्रॉब्लेम नको. ओके, तर गेल्या गेल्या त्यांनी माझं छोटंसे पेरूचे खाप देऊनच स्वागत केलं. हा व्हाईट पेरू, याची टेस्ट मी घेतो आता. तर सुंदर असा आहे, it's okay. आता लाल पेरू बघूया, लाल पेरू कसा येत आता, त्याची पण एक टेस्ट घेऊया आपण, कारण मला खरे तर लाल पेरूच घ्यायचे आहेत. ओके, तर ते काका लाल पेरूची पण एक टेस्ट मला देत आहेत. ओके, जास्त काही लाल नाहीत, बट थोडे आहेत. ओके, आणि मला हा लाल पेरू आवडला आहे, गोड आहेत, चांगला आहेत मित्रांनो. तर मी त्यांना 1 किलो पॅक करायला लावलेत आणि एका किलोची किंमत 100 रुपये आहेत. कमेंटमध्ये नक्की सांगा की बाकीच्या जिल्ह्यांमध्ये किती किती किंमत आहेत, काय रुपये किलो आहेत. तर फायनली पेरू घेऊन मी गाडीत पण बसलेलो आहोत मित्रांनो, बघू शकता. तर thank you so much. तर नमस्कार मंडळी, मी शेवटी फायनली ते पेरू घेतलेले आहेत आणि पेरू घेऊन मी आता नाशिकच्या दिशेने रवाना चाललो आहोत. आणि आज जरा माझं काम आहे नाशिकला, सो मी तिथे चाललेलो आहोत. तर मला पेरू अक्षरशः चांगले वाटले. आता बघूया कसे मी खाऊन बघतो. अर्थात चांगलेच असतील, आता सीझन तर आता संपत आलाय, बट ठीक आहे, it's okay. So thank you so much मित्रांनो. तर हा पिंपळगाव टोल नाका आहेत आणि इथून आपल्याला नाशिक जायचं आहे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ घालवत नाहीत मी, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा.